अरे नमस्कार शेतकरी बंधूंनो, काय म्हणतोय? पाऊस थोडा जास्त होतोय, कापाशी पीक जरा धोक्यात आहे, परंतु इथे या काहीतरी वेगळं चित्र पाहायला भेटणार आहे तुम्हाला. सगळीकडे कापूस धोका देतोय, मात्र इथं मात्र कापाशीचे पीक जोमानं आलेलं आहे. आज मी आलेलो आहे परभणी तालुक्यातील हिंगला या गावी. हिंगला या गावचे गणेश बल्लाळभाऊ यांनी आमच्या विनंतीला मान देऊन कावेरीचं जे क्रांतिकारी वाहन आलंय बंपर, या बंपर वाहनाचं एक पॉकेट लावलेलं आहे आणि या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन आणि त्याला लाभलेली कंपनीच्या बंपर या वाहनाची साथ, खूप चांगल्या पद्धतीने प्लॉट भरलेला आहे. तरी शेतकरी बांधवांना आव्हान आहे की थोडा वेळ लक्ष देऊन बघावे. बघा, कावेरीचं बंपर वाण सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे बघा, भरपूर असे बोंड या ठिकाणी बुडातून लागलेले आहे. दोन मुख्य फांद्या आणि त्यासोबत शेंड्यापर्यंत अगदी कमी अंतरावरच्या फळफांद्या. या प्लॉट इकडे बघूया. बघा, प्रत्येक झाड अगदी बोंडाने लखलखून गेलेलं आहे. घुंगराच्या माळेप्रमाणे इथं बोंड लागलेले आहे. बघा शेतकरी बांधवांना, या झाडातून मी याचे गुणधर्म थोडक्यात तुम्हाला सांगतोय की या ठिकाणी पहिल्यांदा सांगितलंय दोन मुख्य फांद्या आहे. या मुख्य फांद्याला जरी मोजलं कमीत कमी 23-24 बोंड इथे लागलेले आहे आणि त्याच्यानंतर अगदी झिकझाक पद्धतीने लागलेल्या फळफांद्यांची संख्या, फळफांद्याही अगदी जवळजवळ 4 कांड्यावर आहे आणि प्रत्येक फांदीला मोठे मोठे 5-5 पाकळ्याचे लागलेले बोंड, सोबतच त्या दोन बोंडातील असलेलं अंतर कमी. बघा, अगदी थोड्या थोड्या अंतरावर इथं बोंड लागलेले आहे. आणि बघा, या फांदीचा विचार करा, 1 2 3 4 5 6 7 8, 8 बोंड लागलेले आहे आणि समोर छोटे छोटे 4 पाते आहे आणि प्रत्येक फांदीला अशाच पद्धतीने बोंड लागलेले आहे. मुख्य म्हणजे जसं बुडातले बोंड आहे सेम त्या पद्धतीचे तुम्हाला शेंड्यातले बोंड त्याच पद्धतीचे ठोकर आकाराचे बघते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हलकासं पानावर लव असल्यामुळं याच्यावर येणाऱ्या किडी आहे, कोणतीही किडीचा प्रादुर्भाव यावर सध्या नाही आहे. इथे 3 ते 4 फवारण्या झालेल्या आहे आणि शेतकऱ्यांचं स्वतःची प्रतिक्रिया आहे की इतर वाहनांच्या तुलनेत अतिशय कमी इथं कीड आणि रोग आलेला आहे. तरी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की ज्याही ठिकाणी यांना कावेरी कंपनीचं बंपर वाहन यावर्षी पाहायला भेटेल त्यांनी आवर्जून बघा, कारण ज्या शेतकऱ्यांना हवा असेल बंपर उत्पादन त्यांना लावावं लागेल कावेरीचं बंपर वाहन.